Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. वासुंदे गावाचे रहिवाशी आणि कला क्षेत्रामध्ये उत्तम कार्य करत असलेले श्री भाऊसाहेब महाराज शिक्षण संस्थेमधील कला शिक्षक संतोष पांडुरंग क्षीरसागर यांनी आपल्या हस्तकलेच्या माध्यमामधनं अनेक कलाकृती तयार केल्या आहेत. कलेची आवड असल्यामुळे नेहमीच काहीतरी नवीन करण्याची उर्मी त्यांच्यामध्ये असते. सध्या सर्व रामभक्तांना अयोध्येमधील राम मंदिराची ओढ लागली आहे. पुरुषोत्तम श्रीराम राजांचे मंदिर ज्याची आपण आतुरतेनं वाट पाहत होतो तेच आपलं स्वप्न पूर्ण होतंय. बरेच जण हा ऐतिहासिक सोहळा याची देही याची डोळा बघतील, परंतु सगळ्यांनाच ते शक्य होणार नाहीये. म्हणून ठरवलं की इथेच शाळेमध्ये राहून आपल्या कलेच्या माध्यमामधनं श्रीरामांना वंदन करूयात. ही भावना मनामध्ये ठेवून संतोष क्षीरसागर सर यांनी अयोध्या राम मंदिर आणि श्रीरामांचं सुंदर असं रेखाचित्र परत फलक लेखन केलं आहे. न्यू इंग्लिश स्कूल वासुंदे विद्यालयामधील शालेय दर्शनी फळ्यावरती रंगीत खडू याच्या माध्यमामधनं आतुरता बावीस जानेवारीची या विषयावरती फलक लेखनामधनं रेखाटन करण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. सुंदर लिखाणाद्वारे तसेच उत्कृष्ट चित्रकलेच्या द्वारे संतोष क्षीरसागर हे कला शिक्षक परिसरामधील गावोगावी परिचित आहेत. त्यांच्या लिखाणाचे आणि त्यांच्या सुवर्ण हस्ताक्षराचं कौतुक सर्वत्र होतंय. दरम्यान संतोष क्षीरसागर यांनी आपल्या अंगी असलेली कला जोपासत नेहमीच सामाजिक वैचारिक विषयांनाही अतिशय महत्त्व दिलंय. कलेच्या माध्यमामधनं संतोष क्षीरसागर हे समाज सेवा करतायत, हे वासुंदेकरांचं भूषणच आहे. क्षीरसागर यांचं हस्ताक्षरही सुंदर आहे. डॉक्टर नारायण महाराज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली यापूर्वी देखील कला शिक्षक संतोष क्षीरसागर यांनी अडीच वर्ष लिखाण करून ज्ञानेश्वरी ग्रंथ हस्तलिखित केला आहे. त्या कलेचं देखील संपूर्ण राज्यावर कौतुक झाले. अशा उपक्रमाचे संस्थेचे अध्यक्ष सुजित झावरे तसेच सचिव सुरेश झावरे पाटील, मुख्याध्यापिका श्रीमती नरवडे, सरपंच भाऊसाहेब सैंद, उपसरपंच शंकर वर्वे आणि सर्व शिक्षक वृंद न्यू इंग्लिश स्कूल वासुंदे यांनी विशेष कौतुक केलंय.
आतुरता बावीस जानेवारीची आपल्या भारत देशामध्ये खूप मोठ्या प्रकारचा सोहळा या ठिकाणी अयोध्येमध्ये साकारला जात आहे. प्रभू रामचंद्रांचं किंवा पुरुषोत्तम रामचंद्रांची जन्मभूमी अयोध्या नगरी आज त्या ठिकाणी बहरून गेलेली आहे किंवा ढोल ताशांच्या ढोल ताशांच्या वाद्याने गजबजून गेलेली त्या ठिकाणी आपण पाहतो आहे. आपणा सर्वांनाच ही भाग्य त्या ठिकाणी जाण्याचं नाही आहे, कारण का आपल्या कामाच्या व्यस्ततेमधून आपण त्या ठिकाणी जाऊ शकत नाही. कामामुळं आपण त्या ठिकाणी जात नसलो तरी आमचे शाळेतील न्यू इंग्लिश स्कूल शाळेतील जे कला शिक्षक आहेत श्री क्षीरसागर सर यांच्या माध्यम यांनी त्यांच्या कलेच्या माध्यमामधून आमच्या शाळेतील बोर्डावर किंवा फळ्यावर या ठिकाणी चांगल्या प्रकारचं श्रीरामाचं चित्र, त्याचबरोबर मंदिराचे चित्र रेखाटून त्या ठिकाणी आम्हाला श्रीरामप्रभूंचं दर्शन या ठिकाणी घडवलं आहे. आता आम्हाला आतुरता या ठिकाणी बावीस जानेवारीच्या त्या सोहळ्याची आहे, परंतु आम्ही या ठिकाणीच त्या त्या कलेच्या माध्यमातून त्या श्रीरामाचं दर्शन या ठिकाणी घेणार आहोत.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.